या गाण्याच्या मार्गदर्शनासाठी आदरणीय आमचे समन्वय समितीचे सदस्य सुरेश दादा जोंधळे, जे माझे मार्गदर्शक आहेत, आणि विजय होकर्णे यांनी गेल्या तीन वर्षात मला काही टिप्स दिल्या, आपल्या छायाचित्रकार समितीचे सदस्य आणि ॲडव्होकेट गजानन पिंपरखेडे यांचं मी आभारी आहे. मी शहाजी उमाप सरांचं मुद्दाम इथे नाव का घेतो, अत्यंत कॉमन मॅन मधला हा माणूस आहे आणि ॲडिशनल एस पी असल्यापासून त्यांनी ह्या कार्यक्रमाला प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी नांदेडला राहिले त्या त्यावेळी त्यांनी इथं आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. म्हणजे इतका चार जिल्ह्यांचा पूर्ण डोलारा त्यांच्याकडे असताना देखील आपल्या वेळातला वेळ काढून ते इथे आलेले, त्यांचं मी आभार मानतो. डोळ्याना पाप सारी नारायण बघतो, पैशा पायी माणूस मरतो, पैशावर जगतो, पैशावर जगतो. वासुदेवाची ऐका वाणी, वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम रे. काम करी काम येड्या, काम करी काम, काम करी काम येड्या, काम करी काम. पैशाची जात न्यारी, आणि पोराला त्याची हाव, आई सोडून घेते झेप, पैशाच्या मागे धाव. पैशाची जात लई न्यारी, तान्या पोराला त्याची हाव, आई सोडून घेते झेप, पैशाच्या मागे धाव. जन्मपासून सारी माणसं, जन्मपासून सारी माणसं या पैशाची गुलाम रे. काम करी काम येड्या, काम करी काम, काम करी काम येड्या, काम करी काम.
या कवडी दमडी पायी कुणी राजू जीव, कुणी टाकत रोडा खाली, कुणी जाळून टाकी गाव. या कवडी दमडी पायी कुणी राजूस घेई जीव, कुणी टाकत रोडा खाली, कुणी जाळून टाकी गाव. बगल मंदिर सुरी उदारी, बगल मंदिर सुरी उदारी, तुझे वासनाम रे. काम करी काम येड्या, काम करी काम, काम करी काम येड्या, काम करी काम. नक्षत्र वाणी पोरगी बापाच्या गळ्याला फास, ठरल्यानं लगीन मोडत हुंड्याला पैठानच. नक्षत्र वाणी पोरगी बापाच्या गळ्याला फास, ठरल्यानं लगीन मोडत हुंड्याला पैठानच. काळीज भरलं श्रीमंतीनं, काळीज भरलं श्रीमंतीनं, हातात नाही खतम रे. काम करी काम येड्या, काम करी काम, काम करी काम येड्या, काम करी काम, काम करी काम येड्या, काम करी काम, काम करी काम येड्या, काम करी काम.
Thank you. अजून दोन तीन गाणी शिल्लक घ्यायची का भैरवी घ्यायची? नाही, बाकीच्यांना ऊन लागते जरा, उशिरा कार्यक्रम सुरू झाला. नाही, पोवाडा बसलेला नाही त्यांच्या, घेणार होतो आम्ही. पुन्हा एकदा सर्वांचे आभार आणि अध्यक्ष बापू दासरींना मी विनंती करतो की आपण आता सत्काराची तयारी करावी. आमचे निर्माते विजय जोशी, एक मिनिट एंड करायचं ना, घ्या म्हणतायत दोन तीन गाणी. एक लावणी रेशमाच्या रेघानी, भद्रे, रविकुमार भद्रे ढोलकीचा एक तोडा घेतील.
सर्वांना रसिकांना त्रास होतो आहे, ऊन कडक निघालेलं आहे. कालच्या पावसामुळे थोडा कार्यक्रम सुरू व्हायला उशीर झाला, याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. स्टेज संपूर्ण भिजलेलं होतं,
हा बस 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 बस.
त्याला संपूर्ण पुन्हा साऊंड सिस्टीम पण बरीचशी मध्ये बांधून ठेवावी लागली होती, कारण रात्री पाऊस होता. हे सगळं करायला आम्हाला सहा वाजले, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. त्याच्यामुळे एक दोन चार गाणी आम्हाला याच्यातून कट करावी लागतात.
अहो येता जाता धक्का का हो मारता, आणि नक्षीदार पदराला हात का हो लावता.
क्या बात.
रेशमाच्या ढेगानी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी दामी काढीला, हात न घालावं माझ्या साडीला. रेशमाच्या ढेगानी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी दामी काढीला, हात न घालावं माझ्या साडीला. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुले येलाची. नवी कोरी साडी लाख मोलाची, भरली मी नक्षी फुले येलाची, येलाची, येलाची. गुंफी आणि राघुवर, राघुवर जोडीला, हात नका लावू माझ्या साडीला, हात नका लावू माझ्या साडीला. रेशमाच्या ढेगानी, लाल काळ्या धाग्यानी, कर्नाटकी कशी दामी काढीला, हात न घालावू माझ्या साडीला, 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 हात न घालावू माझ्या साडीला.
धन्यवाद. गेल्या तेरा वर्षापासून महाराष्ट्र नांदेड जिल्हा प्रशासन, नांदेड वाघाळा महानगरपालिका, गुरुद्वारा बोर्ड नांदेड नागरी सांस्कृतिक समिती यांच्या वतीनं हा दिवाळी पहाट चालू आहे. आम्हाला पोलीस दलाचं फार मोठं सहकार्य आहे. तीन चार दिवस त्यांना हा अतिरिक्त बंदोबस्ताचा ताण पडलेला असताना देखील नांदेडच्या रसिकाच्या प्रेमापोटी त्यांनी सगळा बंदोबस्त व्यवस्थित ठेवलेला आहे. मी या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आदरणीय उमाप साहेब इथे उपस्थित आहेत, आमदार कल्याणकर साहेब उपस्थित आहेत, आमचे ते प्रवीण भाऊ साले उपस्थित आहेत, दिलीप भाऊ ठाकूर उपस्थित आहेत, आमचे फुलारी सर, देवीदास फुलारी सर उपस्थित आहेत, महेश मरे उपस्थित आहेत, असे असंख्य दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय तहसीलदार साहेब, आर डी सी साहेब आणि आमचे विशेष म्हणजे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब, काही अडचणीमुळे तीन दिवसापासून त्यांना नांदेडमध्ये राहता आलं नाही, तरी पण त्या ठिकाणावरून त्यांनी रिमोट कंट्रोल हलवलेला आहे. एकदा कर्डिले साहेबांसाठी जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्या. मी आदरणीय बापू दासरी यांना विनंती करतो की त्यांनी आता हा नाही झालं, संपला, आता भैरवी घ्यायची का? हा, भैरवी घेऊन टाका सर, भैरवी नंतर सत्कार हो. चला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळ ही तुझे लेकरे पुण्य समजती पापाला. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला. धोंड्याला म्हणती देवता, भगत धोंडती पल्ला जोगता, स्वतःच देते त्यास योग्यता. देव म्हणून कोणी न भजावे तुका शेंदुरी दगडाला. गोपाला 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 देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला. हेच मागणे तुला श्रीहरी, घाम गाळी त्या मिळो भाकरी.
कुठेच कोणी नको भिकारी, कोणी कुणाचा लकोर न करी, कोणी न विटोवर जन्माला. गोपाला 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 गोपाला, देवकी नंदन गोपाला, सांभाळे हे तुझे लेकरे, पुण्य समजते पापाला. गोपाला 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 गोपाला, देवकी नंदन गोपाला गोपाला गोपाला.
मी आदरणीय बापू दासरी यांना विनंती करतोय की त्यांनी आता पुढची सूत्र घ्यावी सत्काराची. या कार्यक्रमाचे जे स्पॉन्सर आहेत ते राडा फिल्मचे निर्माते आणि प्रसिद्ध उद्योगपती रामभाऊ तुपतेवार, राम शेट्टी तुपतेवार, कृपया त्यांनी जरा व्यासपीठाकडे यायचंय. आणि आमच्या पडद्याच्या मागे जे सूत्रधार आहेत ते मकरंद दिवाकर, कुठे असतील त्यांनी यावं.
आदरणीय किरण अंबेकर सरांना मी विनंती करतो आपण मंचावर यायचंय. आदरणीय आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांना पण विनंती, आपण मंचावर यायचं आणि आदरणीय उमाप साहेब आपण सुद्धा मंचावर यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते सर्व सहभागी कलावंतांचा आम्हाला या ठिकाणी सत्कार करायचा आहे. नांदेडकर रसिकांनी दिवाळी पहाटवर जे उदंड प्रेम केले त्यामुळे आम्ही त्यांच्या ऋणातच राहू इच्छितो. सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचे निर्माते श्री विजय जोशी यांचा मान्यवर या ठिकाणी सत्कार करतील. आदरणीय उमाप साहेबांना विनंती करतो की त्यांनी विजय जोशी यांचा सत्कार करायचा आहे. गणेश अण्णा आणि विजय दंडेवार यांनी विठ्ठलच्या मंदिराचं स्मृतिचिन्ह आणि दिवाळी पहाटचा उल्लेख ज्या मोमेंटवर आहे असं आजच्या कार्यक्रमाचे निवेदक ॲडव्होकेट गजानन पिंपरखेडे यांचा पण या ठिकाणी सत्कार होईल. मान्यवरांना मी विनंती करतो आमदार बालाजी साहेब कल्याणकरांना की त्यांनी ॲडव्होकेट गजानन पिंपरखेडे यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर तालवाद्याची साथ देणारे श्री भगवान देशमुख यांचा पण या ठिकाणी सत्कार होईल. किरण अंबेकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी सच्चिदानंद डाकोरे यांचा सत्कार या ठिकाणी करावा.
सुरेश दादा जोंधळे माझे मार्गदर्शक स्टेजवर येतील प्लीज.
शंकर सोनतोडे यांचा सत्कार आदरणीय उमाप साहेब करतील.
लाईव्ह चालू आहे, इथून समोरून का चालला? अरे यार, लाईव्ह चालू आहे दादा.
त्यानंतर गायिका स्वरांजली पांचाळ यांचा या ठिकाणी सत्कार होईल. त्यानंतर कीर्ती कस्तुरे पंढरपूरकर अप्रतिम ही मैफल या ठिकाणी सादर झाली. पौर्णिमा आडगावकर यांचा सत्कार कीर्ती पंढरपूरकर यांचा या ठिकाणी सत्कार होतो. यानंतर पौर्णिमा आडगावकर यांचा सत्कार वसंत मैया हे करतील. त्यानंतर मिताली सातवणकर यांचा सत्कार श्री विजय होकर्ण हे करतील. श्रीमती कांचन अंबेकर यांचा सत्कार बालाजीराव कल्याणकर साहेब करतील आमदार, आणि किरण अंबेकर सर दोघेही करतील. राज लामटे यांचा सत्कार गणेशांना दुर्गम करतील. यांनी खूप काम केलेलं आहे गणेश दुर्गमनी. गणेशांना श्री स्वप्नील धुळे यांचा सत्कार विजय बंडेवार हे करतील. शेख नईम यांचा सत्कार उमाकांत जोशी हे करतील.
शुद्धोधन शुद्धोधन कदम यांचा सत्कार किरण आंबेकर सर करतील. श्री श्री रविकुमार भद्रे यांचा सत्कार मान्यवर करतील. श्री रतन चित्ते श्री रतन चित्ते यांचा सत्कार मान्यवर करतील. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक श्री तुप्तेवर सर यांचा पण मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार होईल. आजच्या कार्यक्रमाचे संगीत संयोजक प्रमोद देशपांडे सर. उत्कृष्ट संगीत संयोजनाबद्दल अजून कोणी राहील? अशा रीतीने आपल्या सर्वांचे ऋण व्यक्त करून आजची मैफल या ठिकाणी.
बापू दासरी यांचा सत्कार मान्यवर करतील.
जरा थांबा, दचकलात ना? आवाज कुठून येतोय म्हणून? मी गोदावरी नदी, वाहणं माझा धर्म, काठावरच्यांचं पोषण हे माझं कर्म. नदी वाहणं कधीच विसरत नाही, हे तिच्या जगण्याचं मर्म. नदीमध्ये नदीवरती बांधकामं झाली, ती दिसेनाशी झाली तरी ती वाहतच असते आतून. नदी रस्ता विसरत नाही. मला दक्षिण गंगा म्हणतात. गम गच्छती इति गंगा, म्हणजे जी वाहते ती गंगा.